दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
अंजुमन जूनियर कॉलेजचा विद्यार्थी कुस्ती स्पर्धेत जिल्ह्यात अव्वल. 19 वर्षांखालील वयोगटात विजय मिळवीत मोहम्मद अमान विभागीय स्पर्धेसाठी ठरला पात्र. khamgaon येथील अंजुमन ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता 11वी कला शाखेचा विद्यार्थी मोहम्मद अमान शेख अहमद याने 19 वर्षांखालील 92 किलोग्राम कुस्ती स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्तरावर प्रवेश केला आहे. 21 ऑगस्ट 2024 रोजी तालुकास्तरीय स्पर्धेत प्रवेश केला आहे. ही जिल्हास्तरीय स्पर्धा 1 ऑक्टोबर 2024 रोजी सिद्धिविनायक अभियांत्रिकी महाविद्यालय khamgaon येथे खेळली गेली, ज्यामध्ये मोहम्मद अमान यांनी प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्तरावर प्रवेश केला. तो आपले यशाचे श्रेय आपल्या पालकांना, संस्थाचालकांना तसेच प्रशिक्षक मोहम्मद शकील अहमद, नासिर अन्सारी आणि सय्यद सोहेल यांना देतो. या यशाबद्दल मोहम्मद अमान यांचे सर्वत्र कौतुक होत असून संस्थेच्या संचालक मंडळांनीही त्याचे अभिनंदन केले आहे.